पुसद तालुक्यातील मोजे लोहरा इजारा या गावात वर्षवासातील बौद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन समाप्ती समारोह संपन्न झाला. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून चार्वाक वन पुसदचे महाबोधी उपासक माननीय ॲडव्होकेट आप्पाराव मैद हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय देवीदास पाटील साहेब, जिल्हा परिषद सदस्य माननीय भोलेनाथ कांबळे, पंचायत समिती सदस्य माननीय सुधाकर कांबळे, जनप्रबोधिनी संस्थेचे अध्यक्ष बापूराव कांबळे पाटील, सरपंच शरद ढेंबरे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष गौतमराव वाहुळे, जाधव साहेब माननीय ठाणेदार, पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष पवार, सरपंच संघटनेचे अध्यक्ष देशमुख, मन्ने सरपंच बाबूराव जमदाडे सर होते. यावेळी शेंबाळपिंपरी येथील रमाई समता सैनिक दलाच्या महिला तुकडीने पंचशील ध्वजाला मानवंदना पर सलामी दिली. त्यावेळी गावातील सर्व जाती धर्माच्या लोकसह तालुक्यातील सरपंच संघटनेचे व पोलीस पाटील संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार मंडळी, तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक व समाजबांधव उपस्थित होते. अन्नधान्याच्या कार्यक्रमाने सांगता झाली. कार्यक्रमाचे समारोपीय भाषण लोहरा गावचे पोलीस पाटील धम्मपाल पाईकराव यांनी केले.